केरळमधील नेंमारा गाव आपल्या शांततेसाठी आणि निसर्गरम्य वातावरणासाठी ओळखलं जातं. पण या गावाची ही शांतता काही क्षणातच उद्ध्वस्त झाली. सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी घडलेल्या एका भयानक दुहेरी हत्याकांडामुळे संपूर्ण गाव हादरलं. एक वृद्ध आई आणि तिच्या मुलाची क्रूर हत्या झाली आणि या घटनेमागील सत्य अंगावर शहारे आणणार आहे. नमस्कार, मी रेणुका आणि तुम्ही पाहताय Pahila Number. पाहूयात या घटनेविषयी सविस्तर. मित्रांनो, छप्पन्न वर्षीय सुधाकरण आणि त्यांची पंच्याहत्तर वर्षीय आई लक्ष्मी हे दोघेही शांत, साधे आणि आपल्या आयुष्यात गुंतलेले होते. मात्र त्यांच्या शेजाऱ्याने त्यांचा असा निर्घृण अंत करावा हे कोणाच्याही कल्पनेत नव्हतं. ही हत्या साधी सरळ नव्हती, हे वैयक्तिक द्वेषातून केलेलं क्रौर्य होतं. या घटनेचा मुख्य आरोपी आहे चेंतामारा. तोच चेंतामारा ज्यानं काही वर्षापूर्वी सुधाकरण यांच्या पत्नीचीही हत्या केली होती. दोन हजार एकोणीस साली सुधाकरण यांच्या पत्नी सजिता यांचा निर्घृण खून झाला होता. त्यावेळी पोलिसांनी चेंतामाराला अटक केली आणि त्याला दोषी ठरवलं गेलं, पण कायद्याच्या प्रक्रियेतून तो जामिनावर सुटला आणि हेच पुढील विनाशाचं कारण ठरलं. ज्याने एका व्यक्तीचा जीव घेतला तोच पुन्हा मोकळा फिरत होता. सुधाकरण यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी वारंवार पोलिसांकडे तक्रार केली, हा माणूस धोकादायक आहे, तो पुन्हा काहीतरी करेल, पण त्याच्या त्यांच्या भीतीकडे दुर्लक्ष झालं आणि शेवटी जे टाळता आलं असतं तेच घडलं. त्या दिवशी सत्तावीस जानेवारी रोजी चेंतामाराने भयानक निर्णय घेतला. सुधाकरण आणि त्यांची आई घरी असताना त्याने धारदार शस्त्र घेऊन त्यांच्यावर हल्ला केला. वृद्ध आईने मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तरीही ती वाचू शकली नाही. काही क्षणातच दोघांचेही प्राण गेले. खून केल्यानंतर चेंतामारा पळून गेला. पोलिसांनी त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली, पण तो इतका चालाक होता की छत्तीस तास त्याने पोलिसांना गुंगारा दिला. अखेर मोठ्या शोध मोहिमेनंतर पोथुंडी गावात त्याला अटक करण्यात आली. जेव्हा पोलिसांनी त्याला अटक केली तेव्हा तो पूर्णपणे शांत होता. ना पश्चाताप ना भीती. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र समाधान होतं. ही घटना घडल्यानंतर संपूर्ण गाव आक्रमक झाला. लोकांना प्रश्न पडला, जर पोलिसांनी आणि न्यायव्यवस्थेनं वेळेत योग्य पावले उचलली असती तर सुधाकरण आणि त्यांची आई जिवंत असते का? सुधाकरण यांच्या कुटुंबानं याआधीच पोलिसांना चेंतामाराच्या धमक्यांबद्दल माहिती दिली होती, पण त्यावर कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. परिणामी एका धोकादायक माणसाला मोकळेपणाने फिरण्याची संधी मिळाली आणि दोन निष्पाप जीव त्याचे बळी ठरले. गावातील पोलिसांनी पोलीस ठाण्यासमोर मोर्चा काढला. आम्ही सुरक्षित आहोत का?
आमच्या तक्रारी ऐकल्या जातील का, हे प्रश्न विचारले जातात. अखेर प्रशासनाने काही अधिकाऱ्यांवर कारवाई केली, पण हे पुरेसे होते का? या दुहेरी हत्याकांडामुळे नेंमारा गावातील लोकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. जर आरोपी आधीच धोकादायक होता तर त्याला पुन्हा मोकळे सोडण्याची चूक का झाली? हा प्रश्न फक्त नेंमारा गावासाठी नाही तर संपूर्ण देशासाठी आहे. कायदा आणि न्याय व्यवस्था किती सक्षम आहे? आज गावातील प्रत्येक जण एक मागणी करत आहे, या प्रकरणात दोषींना कठोर शिक्षा झालीच पाहिजे आणि भविष्यात अशा घटना घडू नयेत म्हणून काही उपाययोजना केल्या गेल्या पाहिजेत. नेंमारा गाव आता या दुर्दैवी घटनेतून सावरण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु अशा घटनांनी समाजाला शिकायला हवं. फक्त गुन्हेगाराला शिक्षा देऊन प्रश्न सुटत नाही, तर अशा घटना होऊ नयेत यासाठी सुरुवातीलाच योग्य ती पावले उचलली पाहिजेत. तर मित्रांनो, आपण पाहिले केरळमधील नेंमारा गावातील ही दुर्दैवी घटना. या घटनेवर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.